नमस्कार, Aruna's cooking hub चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बनवायला शिकणार आहोत शेवयांची खीर. यासाठी बघा लागणारे साहित्य, आपण पंधरा वीस काजू कट करून घेतलेले आहेत, पंधरा वीस बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत, दहा बारा वेलचीची पूड करून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला बघा व्हॅनिला फ्लेवरची आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं केसर घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण एक वाटी एवढ्या शेवई घेतलेल्या आहेत. आता आपण आपली खीर बनवायची तयारी करायची आहे. आता बघा मी कढईमध्ये चार चमचे एवढं तूप टाकणार आहे, कारण आपल्याला त्या शेवया ऑलरेडी भाजलेल्या असतात, पण थोड्याशा भाजायच्यात आपल्याला. आपल्याला बघा आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत त्या शेवया. लो फ्लेमवर थोड्याशा भाजून घ्यायच्यात आपल्याला. त्याने काय होतं, खीरची टेस्ट एकदम अप्रतिम येते. त्यासाठी बघा आपण थोडंसं असं लो फ्लेमवर त्याला भाजून घेणार आहोत. हे बघा दोन तीन मिनिटं आपल्याला परतवून घ्यायच्या होत्या. दोन तीन मिनिटं झालेली आहेत आणि त्यांचा कलर तुम्ही बघत असाल किती सोनेरी असा झालेला आहे. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत वेलची पावडर, कारण पहिलेच जर टाकली आपण तर ती जळून जाते, त्याच्यामुळे थोडंसं लेट टाकायचे आपल्याला. आता बघा आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत दूध. तर दूध मी चांगलं असं बघा लालसर रंग होईपर्यंत गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण दूध जेवढं तुम्ही चांगलं गरम करसाल तेवढंच तुमच्या खीरला टेस्ट खूप छान येणार आहे. त्यासाठी बघा आता आपण हे आता बघा आपण त्या खीरमध्ये कस्टर्ड पावडर टाकणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करायचंय, कोमट असं दूध घ्यायचंय वाटीमध्ये. आता बघा आपण त्या कोमट दुधामध्ये एक चमचा एवढी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर ॲड करणार आहोत, कारण कोमट दुधामध्ये याच्यासाठी करायची आहे, त्यामध्ये गुठळ्या होत नाही. आता आपण बघा असं ॲड करून घ्यायचं याच्यामध्ये. याने काय होतं, टेक्स्चर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते आपल्या खीरला. नक्की करून बघा. मार्केटमध्ये बघा पायनॅपल फ्लेवरच्या, मँगो फ्लेवरच्या अशा भरपूर प्रकारच्या कस्टर्ड पावडर मिळतात, पण आपल्याला त्यापैकी फक्त व्हॅनिला फ्लेवरचीच वापरायची आहे. आता आपण त्यामध्ये काजू ॲड करणार आहोत, बदाम ॲड करणार आहोत आणि आपल्याला हे बघा थोडंसं असं केसर टाकायचं आहे. याने काय होतं, एकदम छान असं फ्लेवर येतो. साखर तुम्हाला आपल्या आवडीनुसार टाकायची आहे, तुम्ही किती गोड, तुम्हाला किती गोड पाहिजे. दोन मिनिटं उकडू द्यायची आपल्याला खीर. आपली खीर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा.